नमस्कार शेतकरी मित्रांनो, खेती बडीच्या वेबिनारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शनिवार म्हटलं की खेती बडीचा वेबिनार आणि वेबिनार म्हटलं की अशी माहिती जी पिकाला चालू परिस्थितीमध्ये महत्वपूर्ण आहे. तर आपण एकंदरीत बघतो तर आता आजचं जे पिकाचं नाव आहे ते आहे केळी पीक लागवड व्यवस्थापन. तर आज आपण प्रामुख्यानं गेल्या अनेक वर्षापासून केळी पिकामध्ये ज्यांचं खूप प्रभावी काम आहे असे श्री अंगद पाटील साहेब आपल्यासोबत जोडले. नमस्कार साहेब.
नमस्ते सर.
सरांचं ओळख करून द्यायचं म्हटलं तर अकोले गावाचे ते रहिवासी आहेत, तालुका माढा, जिल्हा सोलापूरचे आणि भरपूर वर्षापासून सरांचं केळीमध्ये काम आहे. सर, आता केळीचं क्षेत्र वाढत चाललंय, आपण एकंदरीत बघतोय केळी लागवडीचं क्षेत्र वाढतंय चांगल्या प्रकारे. तर सगळ्यात पहिल्यांदा नवीन जे शेतकरी बांधव आहेत त्यांना हंगामाबद्दलची माहिती नाहीये, तर कोणकोणते हंगाम असतात की जे केळी लागवडीमध्ये लागवड करू शकतो आपण प्रामुख्याने?
सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना नमस्कार. तसेच आज खेती Buddy या कार्यक्रमाअंतर्गत अभिषेक सर असतील, त्यांची टीम असेल, यांनी या कार्यक्रमामध्ये मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे व त्यांचे धन्यवाद. तसेच आमचे ग्रुप, आमचा केळी निर्यात उत्पादक शेतकरी हा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपचे आमचे मार्गदर्शक, आमचे गुरु, आमचे मित्र सोमनाथ तात्या हुलगे जे ऊसभूषण आहेत आणि त्यांना आताच गेल्या 2-3 दिवसापूर्वी महाराष्ट्र शासनाचा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ पुरस्कार जाहीर झालेले असे सोमनाथ तात्या हुलगे बेंबळेचे. तसेच आमचे मार्गदर्शक जे केळी संदर्भात आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात असे KB Patil sir, Kiran Patil sir यांच्या मार्गदर्शनानुसार मी आज तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे व माझ्या स्वतःच्या केळीच्या बागेमध्ये किंवा केळीच्या रानामध्ये जे मी प्रयोग केलेला आहे आणि जो मी स्वतः ज्या पद्धतीने केळी लागवड करतो त्याचे तंत्रज्ञान मी आज तुम्हाला शेतकरी बंधूंना सांगणार आहे. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी हा कार्यक्रम शेवटपर्यंत आणि पूर्ण पाहावा ही विनंती करतो. परत एकदा सर्व उपस्थित शेतकऱ्यांचं मी या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो आणि आपल्या विषयाला सुरुवात करतोय. तर सरांचा पहिला मुद्दा आहे तो खूप महत्वाचा आहे. त्यांनी सांगितलेला आहे की हंगाम, की आपण केळी कुठल्या हंगामाला लावली पाहिजे व त्याचे हंगाम कोणते असतात आणि कशा प्रकारे त्याला जमीनची निवड ही आपण कशा पद्धतीने केली पाहिजे. या संदर्भात सांगायचं झालं तर आपण आमच्या एरियामध्ये किंवा आमच्या भागात टेंभुर्णी असेल, कंदर असेल, या भागामध्ये आता जळगाव नंतर आमचा भाग पूर्ण विकसित किंवा आमचा सोलापूर जिल्हा असेल हा केळी निर्यातीसाठी आम्ही अख्ख्या जगामध्ये केळी एक अतिशय उत्कृष्ट प्रकारची केळी निर्यात करतोय, कारण या वातावरणातली जी केळी पिकते आहे ती खूप चांगली केळी आहे. त्यासाठी याचा हंगाम निवडताना आम्ही टोटली वर्षभर केळीची लागवड चालते. तर त्यात सांगायचं म्हणलं तर एक 2-3 हंगाम आहेत, त्यामध्ये आपण मृगबाग म्हणू शकतोय, ते जून मध्ये लागवड केली जाते. दुसरी आहे ते कंदेबाग, ते ऑक्टोबर मध्ये असते आणि फेब्रुवारीमध्ये स्वदेशी विभागासाठी ती फेब्रुवारीमध्ये लागण चालते. तशी या भागामध्ये आपली इथं पूर्ण सगळ्या हंगामामध्ये केळ लावली जाते. त्या पद्धतीने केळीची लागवड आम्ही या भागामध्ये करतो आणि त्यासाठी आपण व्यवस्थित प्रकारे रानाची मशागत असेल, पहिल्या जे बाबी रानामध्ये आपण करतो त्या पूर्ण बाबी रानाच्या नांगरटे असेल किंवा त्याच्यामध्ये आपण पहिलं तागाचं पीक घेतो, त्या पूर्ण बाबी करून आपण बेडवरती केळ लावण्याचा प्रयत्न करतो. शक्यतो शेतकऱ्यांनी बेडवरती केळ लावावी आणि बेडवरती केळ हे चांगले रिझल्ट देते, ज्यामध्ये पाण्याचा निचरा व्यवस्थित होतोय. आणि ते केळ लावत असताना आपल्याला डबल ड्रिपचा हा एक उपक्रम लावायचा आहे. त्यामध्ये रोपाला दोन्ही साईडनी मुळी चांगली डेव्हलप होती व चांगल्या पद्धतीने दोन्ही बाजून त्याला पाणी मिळलं जातं. हे आपण लागवडीमध्ये सांगू शकतो याच्यामध्ये.
महत्वाचं अंगद सर, मला असं विचारायचं होतं की आता केळी लागवड करताना सगळ्यात महत्वाचं तुम्ही आता जमिनीकडे वळतच आहात, तर मग जमीन निवडताना तुमच्या अभ्यासानुसार कोणते मुद्दे तपासले पाहिजेत की कशी जमीन असली पाहिजे, प्रकार किंवा कशा प्रकारची जमीन निवडावी सर?
बरोबर. जमीन आपण जे केळी पीक लावणार आहे ते मातीमध्ये किंवा जमिनीमध्ये लावणार आहे, त्यामुळे ते वर्षभर ते पीक त्या मातीमध्ये काम करणार आहे, त्याची मुळी त्या मातीमध्ये चालणार आहे. त्यामुळे जमिनीची निवड हा खूप महत्वाचा मुद्दा आहे आपल्या त्या दृष्टीने. त्यासाठी आपल्याला जमीन ही पूर्ण पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे आपल्याला, त्याच्यामधून पाणी हे पूर्ण निचरा झालं पाहिजे आणि पानसट किंवा ज्या ठिकाणी खोलगट भाग आहे जिथं पाणी साठतंय अशा स्वरूपाची जमीन आपल्याला केळीसाठी निवडायची नाही. तर ज्या ठिकाणी पाण्याचा निचरा होतोय, आज समजा तुम्ही हलक्या जमिनीमध्ये ते लावू शकताय, मध्यम हलकी असेल, काळी जमीन असेल, त्यामध्ये पण आपण केळीची लागवड करू शकतो. त्यामुळे पाण्याचा निचरा हा खूप महत्वाचा त्याचा विषय आहे. आणि आपण केळीची दिशा ही ज्या पद्धतीने आपण केळीची बांधणी केल्यानंतर, केळीला भर लावल्यानंतर ज्या प्रकारे आपलं पावसाचं साठलेलं पाणी हे त्या दिशेने निघून गेलं पाहिजे, अशा स्वरूपाचं जमिनीला उतार असेल त्या उताराच्या साईडने त्याला लागवड केली गेली पाहिजे.
धन्यवाद सर. बघा आता लागवड झाल्यानंतर मशागत पद्धत असते, कारण केळी म्हटलं की तसं भरपूर दिवस शेतामध्ये राहणारं पीक येतं, तर कोणत्या कोणत्या मशागतीचे टप्पे आहेत ते प्रामुख्याने केले पाहिजे सर?
आता आपलं पहिलं रान कशाचं आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. ऊसाचं रान असते, बऱ्यापैकी आमच्या भागात ऊसाचं क्षेत्र भरपूर आहे. त्यानंतर आम्ही केळी हे पीक घेतो ऊसानंतर. तर त्यामध्ये आपण काय करतो की पाचट, ऊसाचं पाचट जाळलं जात नाही, ते पाचट कुट्टी केलं जातं. त्या पाचटानंतर आपण त्याच्यावरती तागाचं पीक घेतो. तागाचं पीक परत त्याच्यामध्ये गाळून रान नांगरून त्याला 2-3 महिने आपण विश्रांती देतो. विश्रांती घेतल्यानंतर परत रानामध्ये रोटावेटरचे फणाचे काम केलं जातात. आणि त्या हे काम करत असताना आपण शेणखत आणि कारखान्याचं कंपोस्ट खत मळी आहे किंवा कंपोस्ट खत आहे, पेसमड आहे, हे आणून आपण एक जागेला स्टॉक करून ठेवायचा आहे. तो एका जागेला स्टॉक केलं ते दोन्ही मिक्स करून ठेवायचे, शेणखत आणि आपली मळी असेल कारखान्याची, ते 4-5 महिने शेणखत हा ओल्या स्वरूपाचा आपल्याला वापरायचा नाही.
तर त्या रानामध्ये काम करत असताना नांगरट झाल्यानंतर त्याची फनपाळी झाल्यानंतर जे रान तयार होतं त्या रानामध्ये आपण लाईन टू लाईन, मी स्वतः जो प्रयोग करतो आहे ते लाईन टू लाईन तंगूस एक घेतो आम्ही 7 फुटाची, आपली समजा 7 फुटाची लाईन असेल तर त्याच्यावरती तंगूस हातरला जातो आणि त्या लाईन नुसार आपण शेणखत त्याच्यावरती टाकला जातो. त्या शेणखतावरती आपण थोडा बेसळ टाकला जातो, नंतर ते मातीमध्ये मिक्स रोटावेटरच्या साहाय्याने मिक्स करून नंतर त्याच्यावरती बेड काढला जातो. ज्या ठिकाणी शेणखत टाकलेला आहे त्याच्यावरतीच बेड काढला जातो, त्याच्यावरती ड्रीप हातून ह्याच्यावरती आपण केळीची लागवड केली जाते. तर अशा प्रकारे जी जमिनीची मशागतीची काम आहेत ते अशा स्वरूपात काम पूर्ण करून बेड काढून त्याच्यावरती केळ लागवड केली जाते. आणि महत्वाचं म्हणजे ह्याच्यासाठी बेड काढणे, बेडमुळे पाण्याचा निचरा होतो. तर बेड सोडून आपण दुसरा एक मुद्दा घेऊ शकतो की मल्चिंग, ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे ते शेतकऱ्यांना ह्याच्यावर मल्चिंग करायचे आहे आणि त्या मल्चिंग वरती सुद्धा केळ लावलेले खूप चांगले रिझल्ट आहेत आपल्याला. अशा प्रकारे मशागत आपण जमिनीची करूया.
शेतकरी बांधवांनो, तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आता जे तुम्ही व्हिडिओ बघितले ते तिन्ही व्हिडिओ आपण अंगद पाटील सरांच्या शेतातील आहेत. ज्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईन दोरी दिसत असेल की ज्यामध्ये लाईन दोरी करून त्यांनी सांगितल्याप्रमाणे मार्किंग केलं आहे, रोटावेटर मारलेला आहे, बेड सोडलेले आहेत. बघा असं एकंदरीत व्यवस्थित नियोजन त्यांनी कसं केलंय ते बघा. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही टाका, आपण सरांना नक्कीच वेबिनारच्या शेवटी ते प्रश्न विचारूया. सर आता वाण निवड झाल्यानंतर सध्या वाण हा विषय पण खूप केळीमध्ये चर्चेचा विषय असतो की रोप लागवड करायची का कंद लागवड करायची आणि वाण कोणता निवडायचं, तर यावरती तुमचं नियोजन कसं राहतं?
आता कसं राहतं, बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याच भागामध्ये दोन्ही लागवडी चालतात, म्हणजे कंद लागवड पण असते आणि रोप लागवड पण असते. शक्यतो आमच्या भागामध्ये किंवा मी स्वतः हे कंद लागवड न करता टिश्यू कल्चरचे रोप किंवा रोप असेल ते टिश्यू कल्चरचं रोप घेतो आणि त्याची लागवड केली जाते. कारण टिश्यू कल्चरमुळे हा फायदा होतो की आपला सर्व रोप जे येतात ते एक समान येतात त्याच्यामुळे, आणि त्यामुळे ते आपले मिसवण आहे किंवा वेण आहे बागाची ती सर्व समान होती. समान झाल्यामुळे आपल्याला ते कटिंगसाठी किंवा हार्वेस्टिंगसाठी सुद्धा माल सगळा एकत्र निघतो, त्यासाठी आपण रोपांची निवड करायची आहे. त्यामुळे रोप ही आपल्या भागामध्ये सगळी G9 grand 9 जी व्हरायटी आहे त्या व्हरायटीची रोपं चालतात. त्या व्हरायटीची रोपं ही अतिशय निर्यातक्षमसाठी, हा केळीचं जे फळ आहे ते निर्यातक्षमसाठी टिकण्यासारखं चांगलं आहे. त्यामुळे G9 ही व्हरायटी आपण रोपाच्या स्वरूपात, टिश्यू कल्चरच्या रोपाच्या स्वरूपात आपण लागवडीसाठी वापरायची आहे.
एकरी किती रोपं लागतात आणि किती अंतर असावं?
सर्वसाधारण कसं त्याचं स्टँडर्ड जी साईज आहे ते आपण 7 बाय 5 आहे. 7 बाय 5 वरती जर केळीची लागवड केली आपण तर त्याचे 1250 रुपये आपल्याला प्रति एकरी बसतात. त्याचे 7 बाय 5 स्टँडर्ड साईज आहे. 7 बाय 5च लावण्याचा प्रयत्न सर्व शेतकऱ्यांनी करावा का, ज्याच्यामध्ये आपल्याला फर्टिगेशन असेल, बाकीच्या आंतरमशागतीचे काम असतील ते सुटसुटीत आणि सोयीस्कर होऊन जातात. त्यामुळे 7 बाय 5 योग्य माप राहतं. काही काही शेतकरी करतात 6 बाय 5 असेल, 8 बाय 4 असेल, त्याच्यानुसार त्याच्या रोपाचं कॅल्क्युलेशन आहे त्या त्या पद्धतीने ते शेतकरी करू शकतात. पण 7 बाय 5 माझ्या मते मी तीच करतो, ती योग्य लागवड आहे. 7 बाय 5 वरती एकदम चांगल्या पद्धतीने केळीचे घड पोचले जातात, त्याचा वादा वगैरे स्ट्रॉंग पडला जातो त्या लागवडीत.
बघा शेतकरी मित्रांनो, स्टँडर्ड महत्वाचं आहे त्याच्यामध्ये. सर आता हे रोप साधारण किती रुपयाला आपल्याला एक रोप मिळतं किंवा काय त्या रोपाची किंमत राहते?
रोपाची ज्या त्या कंपनीनुसार त्या रोपांची किंमत राहते, त्या रोपांची किंमत वेगळी असते आणि त्याला ट्रान्सपोर्टसाठी जो वाहतुकीसाठी खर्च येतो तो वेगळा आकारला जातो. सर्वसाधारण एक 15 रुपयापासून ते 18-19 रुपयापर्यंत रोपांच्या किमती आहेत आपल्या भागामध्ये. त्या त्या कंपनीनुसार ते रेट आहे.
शेतकरी मित्रांनो, बरोबर, बरोबर. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो बघा, रोपाचं त्यांनी सांगितलं फायदे पण भरपूर आणि जे अंतर आहे ते खूप महत्वाचं आहे, कारण तुम्हाला परत पुढच्या ज्या अंतर मशागती कामासाठी ते महत्वाचं राहतं. सर आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, कोणतंही पीक लागवड करायचं म्हणलं की खत व्यवस्थापन हा सगळ्यात महत्वाचा विषय. तर त्याच्यामध्ये सर्वात प्रथम आपण रासायनिक खतांचं सर कसं नियोजन करता याच्यामध्ये?
सर्वात कसं राहतं, सुरुवातीला आपलं शेणखत आहे ते रानात टाकलं जातं. विषय येतो आपल्या रासायनिक खताचा. तर रासायनिक खत आपण बेड काढलेला आहे केळीसाठी, त्या बेडवरती आपण शेणखत टाकल्यानंतर त्या शेणखतावरती किंवा शेणखत आणि रासायनिक खत ह्याची आपण भट्टी लावू शकतो. भट्टीमध्ये आपण मायक्रोन्युट्रिएंट वगैरे वापरायचे आहेत आणि ते भट्टी 4-5 दिवस लावून ठेवायचे आहे शेणखताची आणि मायक्रोन्युट्रिएंटची, आणि ते भट्टी लावल्यानंतर शेणखतामध्ये मिक्स करून त्या दिवशी वापर करून बेडवरती टाकून ते रोटावेटरच्या साहाय्याने मिक्स झालं पाहिजे. डायरेक्ट त्या रोपाला आणि रासायनिक खताचा संबंध आलेला नाही पाहिजे. तर हा पहिला बेसल डोस आपण बेडवरती देतोय. त्यानंतर एक 25 दिवसांनी, 25 ते 28 दिवस या कालावधीमध्ये आपण पहिला बेसल डोस हा केळीसाठी रिंग पद्धतीने द्यायचा आहे. तो रिंग आपण एक ठराविक अंतरावरती रोपापासून एक पानाचा अंतर, ती साईज कुठपर्यंत आहे त्या हिशोबाने एक रिंग घ्यायची आहे. त्या रिंग मध्ये बेसल डोस द्यायचा आहे. तो बेसल डोस आपण 150 ग्रॅम 200 ग्रॅमच्या आसपास देऊन रिंग टाकून त्यामध्ये आपण बेसल डोस देऊ शकतो या. किंवा ज्या शेतकऱ्याकडं ड्रीपची आपले डबल ड्रीप असेल तर रिंग डोस देऊ शकतो, किंवा ज्याच्याकडे हे आहे तर एका रोपाला त्या रोपाच्या इकडल्या साईडला एक लाईन मारायची, ड्रीप खाली इकडल्या साईडला एक दुसरी लाईन मारायची आणि बेसल डोस भरून नंतर तो माती आड करून टाकायचा. महत्वाचा विषय हा आहे की ते मातीच्या आड झाला पाहिजे. बेसल डोस हा मातीच्या आड देणे खूप महत्वाची गोष्ट आहे. अशा पद्धतीने आपण पहिला बेसल डोस हा बेडवरती देतो, दुसरा रासायनिक खताचा डोस जो आहे तो रिंग पद्धतीने देतो एक 25 ते 28 दिवसांनी, आणि तिसरा जे आहे तो आपण भरणीच्या वेळेस ते रासायनिक खताचा डोस देतोय आपण. अशा प्रकारे 3 डोसेस आपण केळीला रासायनिक खताच्या माध्यमातून देतोय. म्हणजे ते आपण बेसळयुक्त खते हे 3 वेळेस दिले जातात. बाकीचे जे लिक्विड फर्टिगेशन आहे ते प्रॉपरली चौथ्या दिवशी त्याचं फर्टिगेशन चालू असतंय. ते बागेचं बांधणी झाल्यानंतर प्रत्येक दिवसाला चौथ्या दिवशी आपण लिक्विडचे फर्टिगेशनचे डोस आहेत त्याचे कुठल्या स्टेजनुसार कुठले खत आहेत त्या त्या स्टेजनुसार ते खताचा डोस आपण प्रत्येक चौथ्या दिवशी हा डोस प्रत्येक 1000 झाडांनी दिलेला जातो.
बघा शेतकरी मित्रांनो, महत्वाचं त्यांनी सांगितलं की मेथड महत्वाचे आहे, मातीआड खताचा डोस जाणं खूप गरजेचं आहे. सर आता जैविक खतांचं पण महत्व खूप जास्त आहे की ही खतं रासायनिक खतं उपलब्ध होण्यासाठी जैविक खतांचा खूप महत्वाचा रोल आहे. तर ते कोणती खतं वापरले पाहिजेत, कशा पद्धतीने वापरले पाहिजेत?
तर आता जैविक खतामध्ये बरीच खता जैविक आहेत, तर त्यामध्ये आपण त्या त्या स्वरूपात कुठल्या स्टेजला आपली बागेचं वय काय आहे, कुठली स्टेज आहे, त्या स्टेजनुसार आपण जैविक खतांचा वापर करायचा आहे. आणि महत्वाचा विषय म्हणजे ज्यावेळेस आपण रासायनिक खत किंवा बेसल खते जमिनीमध्ये दिलेलं आहे त्यानंतर 8 ते 10 दिवसांनी कंपल्सरी जैविक खताचा वापर केला पाहिजे किंवा मी करतो स्वतः. आणि बेसल खत न देता पण प्रत्येक महिन्याला हा जैविक खताचा डोस हा सोडला पाहिजे. यामध्ये आपण प्रामुख्याने जैविक खतामध्ये जर सांगितलं म्हणलं तर आपण त्याच्यामध्ये ॲझोटोबॅक्टर असेल, ट्रायकोडर्मा असते, ॲझोटोबॅक्टर आहे, PSB आहे आणि KSB आहे. हे खत आपण ड्रिपनी किंवा ड्रिपच्या साहाय्याने फर्टिगेशन मध्ये फक्त ह्याची एवढी काळजी घ्यायची आहे. हे जैविक खत देत असताना ह्याच्या अगोदर 5 दिवस रासायनिक खत कुठले सोडले नसलं पाहिजे, त्यानंतर जैविक खत द्यायचं आहे आणि नंतर पण 5 दिवस कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत द्यायचं नाही. त्यावेळेस हे जीवाणू तिथे मातीमध्ये जिवंत राहणार आहेत आणि ते काम करणार आहेत. पुन्हा तुमचे बुरशीजन्यमध्ये ट्रायकोडर्मा असेल, सुडोमोनास असेल, ह्याचा पण आपण प्रत्येक महिन्याला वापर केला पाहिजे शेतकऱ्यांनी. म्हणजे हे का वापरायचं, तर आपण दिलेल्या जमिनीमध्ये जे रासायनिक खत आहे त्यामध्ये पोटॅश असेल, युरिया असेल, फॉस्फरस असेल, हे जे खत आहे ते अपटेकिंग करण्याचं काम हे जीवाणूंचं असतंय. त्यामुळे आपण दिलेले खत हे रानात तशीच पडून राहतात, ते मुबलक प्रमाणात असतात, पण ते झाड ते स्वतः घेऊ शकत नाही. त्यासाठी हे जीवाणू कार्य करतात. हे जीवाणू कंपल्सरी 3 महिन्यात द्यायचे. हे जीवाणू त्या खताचं रूपांतरण एका फॉर्म मध्ये दुसऱ्या फॉर्म मध्ये करून ते झाडाला पुरवण्याचं काम करत असतात. त्यामुळे जमिनीला जीवाणू असणे किंवा जीवाणू खतांचा वापर सुद्धा खूप महत्वाचा आहे. हे जीवाणू आपण जमिनीसाठी किंवा रानासाठी आपले वापरू शकतो.
धन्यवाद. बघा शेतकरी मित्रांनो, जैविक खतांचं जीवाणूंचं महत्व खूप जास्त आहे. सरांनी जे सांगितलं नक्कीच त्याच्यामध्ये तुमची उपलब्धता चांगल्या प्रकारे होणार आहे. सर आता ह्याच्यामध्ये महत्वाचं राहतं की भर देण्याचा जे एक आंतरमशागतीय काम म्हणू शकतो आपण, म्हणजे किती दिवसांनी केलं पाहिजे आणि कशा प्रकारे केलं पाहिजे?
भर देणे हा खूप महत्वाचा विषय आहे केळीसाठी, म्हणजे सर्वच पिकासाठी, ऊस असेल, केळी असेल, भर देणे खूप महत्वाचे आहे. भर ही दिलीच पाहिजे प्रत्येक पिकासाठी. तसे केळीमध्ये भर देण्याचे काम हे आपण 90 दिवसामध्ये करायचं आहे. 85-90 दिवस, 95 दिवसापर्यंत आपण केळी बागेसाठी भर देऊ शकतो. कारण कसं आहे, त्या मापात त्याचं वय असते, मुळी जास्त डेव्हलप झालेली नसते, त्यामुळे आपण ह्याला आपला ट्रॅक्टर आहे, छोटा ट्रॅक्टर असतो कल्टिवेटर, त्याच्या साहाय्याने आपण रोटर ट्रॅक्टरच्या साहाय्याने भर देऊ शकतोय आपण. आणि ही भर देत असताना आपण त्यावेळेस एक बेसर डोस द्यायचा आहे. बेसर डोस मध्ये दाणेदार खत आहेत, NPK असेल, मायक्रोन्युट्रिएंट असेल, या सर्व खतांचा वापर करून बेसर डोस देऊन त्यानंतर आपण त्याच्यावरती थोडी माती लावायची. बेड हा खूप मोठा करायचा नाही, कारण बेड आणि केळी हे कन्सेप्ट खूप छान आहे. म्हणजे बेड शिवाय केळ नसून म्हणजे बेडवरतीच केळ पाहिजे आपल्याला. अशा पद्धतीने आपण सुरुवातीला बेडवर लावलेला तो छोटा बेड असतो आणि नंतर भर लावते वेळेस पण आपण त्याच्यावरती थोडी माती ढकलायची आहे. त्याच्यामुळे आपला रासायनिक खत जो टाकलेला बेसळ डोस आहे तो पण माती आड जाणार आहे आणि केळीला एक प्रॉपर एक बेड मिळणार आहे. बेड म्हणजे गादी, त्या गादीवरती पूर्ण त्याची मुळे डेव्हलप होणार आहे.
अशा प्रकारे केळीला बेडचं किंवा या भर लावणीचं महत्व खूप मोठं आहे. त्यासाठी 90 दिवसामध्ये या केळी बागेसाठी आपण भर लावली पाहिजे. त्या पद्धतीने आपण बघू शकताय ते बारक्या छोट्या ट्रॅक्टरनी आपल्या भागात आहे ट्रॅक्टर, त्या हिशोबाने ते भर लावली जाते. भर लावत असताना ती ड्रीपची नळी असेल आपली ती वर घेऊन माती आड झाली नाही पाहिजे, त्या पद्धतीने व्यवस्थित त्याला प्रॉपर परत त्याला एका रोपापासून 1 फूट एक 6 इंच किंवा एक 9 इंचापासून ते लॅटरची ड्रीप हे लांब ठेवली गेली पाहिजे भर लावल्यानंतर. कारण ते तर त्याची आपण बरेच शेतकरी काय करतात, ते बुडामध्ये नळी ढकलण्याचा प्रयत्न करतात. ते बुडामध्ये ढकलू नका, त्याची मुळी लांब पाहिजे. त्याची मुळी जिथं पाणी असेल तिकडे मुळी ती आकर्षित जाते पाण्याकडे, त्यामुळे तिकडे मुळी डेव्हलप होणार आहे. त्यामुळे लॅटर भर लावल्यानंतर जे आपण ड्रीपची नळी टाकतोय ती शक्यतो बुडापासून खोडापासून एक 6 इंच 9 इंचाच्या अंतराने टाकली गेली पाहिजे.
बघा शेतकरी मित्रांनो, एकंदरीत सगळे जी सरांचं स्वतः बागेतलं व्यवस्थापन आहे ते कशा प्रकारे महत्वपूर्ण आहे. सर आता याच्यामध्ये महत्वाची अजून एक गोष्ट केली जाते की शेतकरी बांधवांना त्याच्याबद्दल थोडं माहिती दिली तर बरं, की पोंगेभरमध्ये तुम्ही नक्की काय करता सर?
पोंगे भरणे कसं राहतं, पोंगे भरणी प्रत्येक सीझनला केली जात नाही. पोंगे भरणी आपण प्रामुख्याने उन्हाळ्यामध्ये, ज्यावेळेस आपली बाग हे आपण जानेवारी फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये लावली जाते त्यावेळेस पोंगे भरणी हा विषय येतो. या पोंगे भरणीमध्ये आपण मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर केला जातो. हे पोंगे भरणी म्हणजे आपली जे पोंगा आहे तो उन्हाच्या किंवा उष्णतेमुळे ते चिटकला जातो. ते चिटकून बाबा काय होणे त्यासाठी आपण पंपाच्या पुढचं नोझल काढायचं आहे, तर मायक्रोन्यूट्रिएंट आपण ह्याच्यामध्ये पंपामध्ये घ्यायचे आहेत आणि त्या मायक्रोन्यूट्रिएंटची त्या धार त्या पोंग्यामध्ये आपण प्रति 50 मिलीच्या आसपास एका रोपामध्ये ते पोंगे भरणी करून आपण त्याची व्यवस्था करू शकतो. की ह्याच्यामुळे ते मायक्रोन्यूट्रिएंट असतील त्याच्यामध्ये अन्नद्रव्य आपण घेतल्यामुळे त्या केळीला पानाला एक प्रकारची हे होते, त्याला एनर्जी मिळते, त्यामुळे तो पोंगा भरणा आपला निघून जातो. त्यामध्ये पोंगे भरणी हा विषय उन्हाळ्याच्या बागेसाठी महत्वाचा विषय आहे.
उन्हाळ्याच्या बागेमध्ये महत्वाचं आहे. सर आता महत्वाचं बघा शेतकरी बांधवांनो, सुरुवातीच्या अवस्थेतील सर्व महत्वाच्या बाबी आहेत, जमीन निवड, हंगाम, वाण, रासायनिक जैविक खताचं नियोजन हे तुम्हाला समजलं. नक्कीच तुम्हाला जर अजून काही प्रश्न असतील मी कमेंट बॉक्समध्ये टाका. आणि सरांचं ऍक्च्युली आता अंगद पाटील साहेब आणि सोमनाथ होलगे साहेबांचं मार्गदर्शन तुम्हाला मिळत राहणार आहे. ऊस आणि केळी पिकामध्ये चांगल्या प्रकारे सरांचं मार्गदर्शन नक्कीच मिळेल. सर आता शेतकरी बांधवांचे काही प्रश्न आले ते घेऊ शकतो आपण?
ओके ओके सर, घ्या की.
हा सर आता हे राजाराम पाटील साहेब आहेत, मला वाटतं हे जळगाव भुसावळ साईडचे शेतकरी वाटतायत, की त्यांचं म्हणणं आहे की बागेत मच्छर येऊ नये म्हणून काय उपाय करू शकतो का? मच्छरांचा प्रॉब्लेम मला जाणवतो.
म्हणजे कसं राहतं, बागेमध्ये बारीक मच्छर येतात. ते पावसाळ्याच्या बागेमध्ये आपण पाला वगैरे टाकलेला आहे, बागेमध्ये पिलं कापतो, पानं टाकतो, त्याच्यामध्ये मच्छर येतात.
हम्म
तर ते मच्छर येऊ नये.
हम्म हम्म
पहिली गोष्ट कसं आहे, आपण शेतीसाठी ह्याच्यासाठी रासायनिक औषध, रासायनिक कीटकनाशकांचा स्प्रे वगैरे करण्यापेक्षा नॅचरल ज्या थिंग्स आहेत त्याच्यावरती थोडं काम केलं पाहिजे. ते मच्छर का तयार होतात, काय येतात, तर ते घाणीवरती येतात.
हम्म, हम्म,
त्यामुळे तो पाला वगैरे आपण टाकलेला आहे, पिलं टाकलेले आहेत, सडले ती कंबळ वगैरे मोडून टाकलेले आहेत, त्याच्यावरती ते मच्छर येतात.
हम्म,
त्यानंतर ते मच्छर तिथं वाढतात, तिथं अंडी, तिथं पिली त्यांची येतात आणि नंतर ते केळावरती असेल, केळीच्या नाजूक साल असते त्याची, कवळ्या अवस्थेमध्ये ते थोडा डंक मारते, त्यामुळे त्याचं नुकसान होतं केलं जातं. तर त्यासाठी पहिल्यांदा ती घाण आहे ती आपण केळीमधनं बाहेर काढली गेली पाहिजे. म्हणजे बरेच शेतकरी हे बाब करत नाही. बरं, ज्याला केळीतून ते बाहेर काढणं शक्य नाही अशा शेतकऱ्यांनी 6-6 पट्ट्यावरती, म्हणजे मोकळे 6 पट्टे, इकडे 3 पट्टे तिकडे, इकडे 3 पट्टे तिकडं, अशा स्वरूपात जर ते पाला असेल, ते आपले पिल्ल कापलेले असतील, ती जर पट्ट्या वगैरे टाकली तर ते चालू शकतं. 6 पट्टे म्हणजे आपले टोटल 6 पट्टे रिकामे राहतात, त्यानंतर परत पाल्याचा पट्टा येतो, नंतर 6 पट्टे रिकामे राहतात. अशा स्वरूपात ते टाकून घ्यायचंय. आणि हे करून सुद्धा रासायनिक कीटकनाशकाचे कुठलेही तुम्ही आंतरप्रवाही कीटकनाशकाचा स्प्रे हा जमिनीवरती आणि त्या पाल्यावरती तुम्ही स्प्रे देऊ शकताय. एक 10-15 दिवसाच्या फरकाने सारखा आपल्याला कंटिन्यू बागेमध्ये स्प्रे ठेवणं महत्वाचं आहे. फक्त शेतकरी बांधवांना एक मागणी सांगणं आहे की फॉरेटचा उपयोग करू नका. ते फॉरेट जमिनीसाठी खूप घातक आहे, त्यांनी खूप प्रमाणात आपले जीवाणू मारतात. बरेच शेतकरी फॉरेटचा वापर करताना दिसतात, ते बागेमध्ये जमिनीमध्ये पाल्यावर फॉरेट टाकतात. फॉरेट वापरू नका. आंतरप्रवाही कुठलं पण कीटकनाशक घ्या, त्याची धुराळणी बागेमध्ये करायची आपल्याला, पाल्यावरती करा, जमिनीवरती करा, की 8-15 दिवस त्याच्यामुळे आपल्याला मच्छरपासून मुक्तता मिळू शकते.
हम्म. धन्यवाद. तर पुढचा प्रश्न विचारलाय संतोष जाधव सरांनी की पाणी किती वेळ चालू ठेवू बागेला उन्हाळ्यात?
आपल्या रानाचं कुठल्या पद्धतीचं रान आहे, ते मध्यम हलका आहे, हलके आहे का काळी जमीन आहे, त्याच्यानुसार ते पाण्याचे आहे.
हम्म,
आणि आपले ड्रीप जे केलेलं आहे ते सिंगल ड्रीप आहे का डबल ड्रीप आहे, त्या सगळ्या बाबी महत्वाच्या.
हम्म.
त्यानंतर आपला ड्रीपर किती लिटरचा आहे, 2 लिटरचा आहे का 4 लिटरचा आहे, ह्याच्यानुसार. आणि सगळ्यात महत्वाचं, ह्या सगळ्या बाबी बघून वापसा खूप महत्वाचा आहे. वापसा म्हणजे काय आहे, 50% पाणी आणि 50% हवा, अशा पद्धतीची कंडिशन किंवा अशा पद्धतीचं वातावरण तयार होतं त्यावेळेस तो वापसा कंटिन्यू आपल्या जमिनीला वापसा राहिला पाहिजे. तर उन्हाळ्यामध्ये माझ्या दृष्टीने मी जो प्रयोग करतो ते प्रत्येक दिवसाला 1 तास या पद्धतीने पाणी देतो. एक दिवस तास ठरवा तुम्ही, त्या प्रत्येक दिवसाला 1 तास डबल ड्रीप असते दोन्ही साईडला रोपाच्या, आणि 1 तासामध्ये आपण पाणी देतो. 1 तास रोज या पद्धतीने पाणी दिलं जातं केळीला. 1 तास उन्हाळ्या दिवसामध्ये पुरेसा आहे. जर गरज भासली एखाद्या समजा हलकी जमीन असेल तर 1.5 तास 2 तास तुम्ही प्रति दिवस प्रतिदिन या पद्धतीने पाणी देऊ शकता केळीच्या बागेसाठी.
धन्यवाद. बघा सरांनी सांगितलं म्हणून जाधव साहेब तुम्ही जसं नियोजन पाण्याचं जमिनीच्या प्रकारानुसार करून घ्या. श्रीपद चौधरी साहेबांचा प्रश्न आहे पुढचा की सुरुवातीला आंतरपीक घेऊ शकतो का, असं त्यांचं मत आहे, विचारतायत.
म्हणजे घेऊ शकता त्याच्या ह्याच्यानुसार आहे.
हम्म,
शेतकऱ्याचे कौशल्य कसं आहे, आंतरपिकं घेणे म्हणजे 2 पिकं घेतोय आपण, त्या पद्धतीने त्याला फर्टिगेशन पाहिजे, त्या पद्धतीने त्याचा डोसेस पाहिजे, त्या पद्धतीवर काम केलं.
हम्म, हम्म,
ज्या शेतकऱ्याला प्रावीण्य आहे तो शेतकरी आंतरपीक नक्की घेऊ शकतो, काही अडचण येत नाही. वेलवर्गीय आंतरपीक घेऊ शकतो आपण त्याच्यामध्ये. केळी हे उंच वाढते आणि वेलवर्गीय हे जमिनी लगत असतात, त्याच्यामध्ये सुरुवातीच्या कालामध्ये आंतर जो जो हंगाम आहे त्या हंगामानुसार आपण आंतरपीक घेऊ शकतो बागेमध्ये, काही अडचण नाही.
हम्म, हम्म.
आंतरपीक घेतली तर चालतात केळी.
बरोबर, चांगलं आहे. शेपल साहेब बघा, सुरुवातीला सरांनी सांगितल्यानुसार करू शकता. राहुल पाटील साहेबांचा एक प्रश्न आलाय, मला वाटतं ते नवीन लाल वाण कोणता आलेला आहे? मला वाटतं लाल वाणाचं केळीमध्ये आता सध्या विचारलं, लाल वाणाबद्दल विचारलं सर.
आलेला आहे. म्हणजे नवीन लाल नाही, लाल पहिला जुनाच वाण आहे, रेड बनाना म्हणून येतो तो वाण आहे, विकसित आहे आपल्या भागामध्ये. इथं आमच्या करमाळा तालुका म्हणून आहे मला जवळ, तिथं वाशिंबे गावामध्ये रेड बनाना म्हणून बऱ्याच शेतकऱ्यांनी लावलेला आहे. तो पूर्वीचाच वाण आहे, नवीन म्हणता येणार नाही त्याला. पूर्वीचा वाण आहे, तो लावला तर चालतो. त्या बागेची उंची खूप असते आपल्या भागात किंवा आमच्या भागात, टेंभुर्णी कन्नड भागामध्ये अजून लावलेला नाही. एका दुसरा शेतकरी आहे लावलेला, आहेत नवीन वाण आहे केळीचा, रेड बनाना म्हणलं जातं त्याला.
राहुल साहेब बघा, त्याबद्दल तुम्हाला माहिती मिळून जाईल तसं. तर पाटील साहेब खरंच खूप खूप धन्यवाद, कारण की तुमचा जो ग्रुप तुम्ही सांगितला निर्यातक्षम केळी उत्पादक ग्रुप तुम्ही असेल किंवा आपले सोमनाथ हुलगे साहेब असतील की यांच्या माध्यमातून त्या ग्रुपला 400-500 शेतकरी जोडलेले आहेत.
हो.
आणि हेतू तोच की शेतकरी बांधवांना मार्गदर्शन व्यवस्थित मिळणं, माहिती व्यवस्थित मिळणं.
बरोबर.
शेतकरी बांधवांना हा वेबिनार आवडला असेल तर केळीमधीलच तुम्हाला इतर कोणती माहिती हवी नक्कीच तुम्ही ह्या कमेंट बॉक्समध्ये टाका. आपण तोही वेबिनार अंगद पाटील साहेब आहेत, सोमनाथ हुलगे साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण नक्कीच त्या वेबिनारचा आपण आयोजन करूया. पाटील साहेब खरंच तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद की तुम्ही वेळात वेळ काढून प्रवास करून एवढ्या सगळ्या गोष्टी करून मार्गदर्शन केल्याबद्दल. नक्की शेतकरी बांधवांना याचा फायदा होईल.
बरोबर, धन्यवाद साहेब.
धन्यवाद. शेतकरी बांधवांनो पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी. धन्यवाद.
धन्यवाद.